ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
न शिकलेली बाई तिने हनुमान चालीसा अजून म्हणून दाखवली नाही. यशोमती ठाकूर यांची नाव न घेता नवनीत राणा यांच्यावर टीका. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्या अप्रत्यक्षपणे भाजप नेत्या नवनीत राणा यांचं नाव न घेता टोला लगावला आहे. न शिकलेली बाई राहुल गांधींना संविधान काय आहे हे विचारते, मात्र त्या बाईने अजूनपर्यंत हनुमान चालीसा म्हणून दाखवली नाही, असा टोला काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी लगावला. काँग्रेस पक्ष सर्वधर्म समभाव जोपासणारा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत राहून नवनीत राणा यांनी निवडणूक जिंकली आणि नंतर हिंदू शेरणी म्हणून समोर आली, असा अप्रत्यक्षपणे माजी खासदार नवनीत राणांवर यशोमती ठाकूरांची टोलेबाजी बघायला मिळाली. पाहूया त्या काय म्हणतात.
मान्य राहुलजी गांधी, कॅम्ब्रिजची युनिव्हर्सिटीची त्यांच्यापाशी डिग्री आहे, हार्वर्ड युनिव्हर्सिटीची त्यांच्यापाशी डिग्री आहे आणि न शिकलेली बाई त्याला म्हणून राहिली की संविधान काय आहे, कोणचं आर्टिकल दाखवाव. तिनं हनुमान चालीसा अजून काय म्हणून दाखवली नाही. पुढच्या वेळेला कॉम्पिटिशन त्याचीच आणि निवडून त्या ठिकाणी काँग्रेसने दिलं आणि तिथून गेल्या गेल्या मग असो हिंदू शेरनी होऊन गेली. हमको बोलते भाऊ की काँग्रेसवाले मुसलमान, हा रे बाबा म्हटलं मुसलमान काय फरक पडते, मुसलमान पण हिंदू पण आदिवासी पण अजून जे जे म्हणत असाल ते पण, आम्ही सगळ्याच काही, आम्ही सगळ्याच काही, आम्ही फक्त एका जातीचे एका समाजाचे नाही, आम्ही सर्व समाजाचे सर्व जातीचे, ज्या ज्या ठिकाणी संविधानाचा ज्या ज्या गोष्टीचा उल्लेख आहे त्याच्यासाठी त्या ठिकाणी आम्ही तत्पर आणि त्या सर्वांची आम्ही, त्या सर्वांची काँग्रेस. या ठिकाणी काँग्रेसला तुम्ही सातत्यानं भरघोस मतदान केलं, महाविकास आघाडीला तुम्ही नेहमीच आधार दिला म्हणून तुमचे आभार मानते. इथं मला माहिती आहे पी आर कार्डचे विषय काही नक्की आहेत, ते कसे सॉल्व्ह.